नमस्कार मित्रांनो, तर हा जो वाडा आहे, वाडा म्हणण्यापेक्षा महाल म्हणण्यात येईल. मी वेगवेगळे उल्लेख करत आहे कारण माझे शब्द अपुरे पडत आहेत या ठिकाणी. तर इथं जे काही तुम्ही बघताय, इथं जे काम केलेलं आहे, तर हे नैसर्गिक रंगांनी केलेलं काम आहे. खूप असं छान हे रंगकाम करण्यात आलेलं आहे. यामुळे याचं नाव रंगमहाल ठेवण्यात आलं आहे. हे काम पूर्णतः नैसर्गिक रंगांपासून केलेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पुराणकथांचं वर्णन केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता भगवान विष्णू, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी डोली, वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं बघा बघू शकतो. हा जो आपला ठेवा आहे हा आपण जतन केला पाहिजे. अतिशय याचं विद्रुपीकरण सध्या झालेलं आहे. तर तिथं देखील बघू शकता काही देव बसलेले आहे आणि त्यांच्या अवतीभोवती छान असं निसर्गचित्र काढण्यात आलेलं आहे. तर हे जे काही रंगकाम आहे, या रंगकामामुळं याचं नाव रंगमहाल असं काळाच्या ओघामध्ये पडल्या गेलं, म्हणून याला काय म्हणता रंगमहाल. या ठिकाणी बघा, बघा बरं कोण दिसत आहे. मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा किंवा सरदार होळकर यांच्यासारखा तो पेहराव वाटत आहे. बघा, खूपच छान बघण्यासारखा हा किल्ला आहे. बघा या ठिकाणी छान असं युद्धाचं वर्णन केलेलं दिसत आहे. या ठिकाणी पूर्ण सैन्य मध्ये राजाचा रथ आपल्याला दिसत आहे. प्रत्येक चित्रामध्ये काही ना काही स्टोरी आहे. या ठिकाणी युद्ध चालू आहे असं दिसतंय. तर याच ठिकाणाहून पूर्वी न्यायनिवाड्याचं काम चालायचं. खूपच छान प्रकारे असं चित्रांचं रेखाटन करण्यात आलं आहे आणि पूर्ण जे आहे नैसर्गिक कलरचा उपयोग करून हे काम या ठिकाणी करण्यात आलं आहे.
या ठिकाणी पूर्वी कोर्ट भरायचं असं म्हणतात. म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारत सरकारचं या ठिकाणी कोर्ट भरायचं. बघा, खूपच छान ही आकृती आहे, चित्र. तर मित्रांनो, बघू शकता, अप्रतिम असं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे कलर्स एवढ्या अंधार असताना देखील मोबाईलच्या फ्लॅशमध्ये एवढे उजळून दिसत आहे. हा महाराणी अहिल्याबाई होळकरांचा निजी कक्ष आहे. हा राजदरबार हॉलच्या कंप्लीट पाठीमागं असल्यामुळं आपण निश्चितपणे म्हणू शकतो की हा त्यांचा हा कक्ष आहे. बघा, खूप अशी छान आखीव रेखीव अशी डिझाईन आहे आणि मेन म्हणजे हे कलर खूप चमकत आहे. या ठिकाणी बघा, वर्णन केलेलं आहे, वेगवेगळ्या गोष्टींचं चित्रण केलेलं आहे, संभाषण चालू आहे दोघांमध्ये. खूपच छान आखीव रेखीव असं याचं काम केलेलं आहे बघा.